नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आजच्या या आपल्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या rhizopeak या प्रोडक्ट बद्दल आपण माहिती घेणार आहे. rhizopeak म्हणजे थोडक्यात काय, rhizobium फॅक्टर आहेत. तुम्ही सर्व प्रकारच्या पिकांच्या साठी बीज प्रक्रियेसाठी तुम्ही हा प्रॉडक्ट वापरू शकता. त्याच पद्धतीनं तुमच्या पिकामधील नायट्रोजन अपटेक होण्यासाठी सुद्धा तुम्ही ह्या प्रॉडक्टचा जो उपयोग आहे तो करू शकता. हा प्रॉडक्ट नेमका कुठल्या कुठल्या पिकाला वापरतोय तो कश किंवा कशासाठी वापरतोय तो सांगतो तुम्हाला. थोडक्यामध्ये सर्व प्रकारच्या बीज प्रक्रियेसाठी, ते ऊस असू दे, सोयाबीन असू दे, उडीद असू दे, त्याच्यानंतर हळद असेल, त्याच्यानंतर हरभरा असेल, असं सर्व प्रकारच्या पिकाचे जे काही bijprakriya तुम्हाला करायची, ऊसासाठी सुद्धा तुम्ही हा प्रॉडक्ट आहे तो करू शकता. थोडक्यामध्ये मला काय करायचं आहे की एक किलो बियांसाठी तुम्हाला हा दहा ग्रॅम ते पंधरा ग्रॅम तुम्ही हा प्रॉडक्ट जो आहे तो वापरू शकता, त्याला कोटिंग करू शकता आणि अशा प्रकारे bijprakriya करू शकता. त्याच पद्धतीनं तुमच्या पिकाच्या रोप रोप प्रक्रियेसाठी सुद्धा तुम्ही ह्याचा उपयोग करू शकता. रोपं जी आहेत तुमच्या पिकाची ती तुम्ही बुडवून याच्यामधून लावू शकता, जेणेकरून जे जर्मिनेशन आहे किंवा स्प्रेडअप आहे तो खूप चांगल्या पद्धतीने होतो आणि अशा प्रकारे तुम्ही हे जे आपलं प्रॉडक्ट आहे हे वापरू शकता.